जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये तर आता तर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 227 आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर 227 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 114 नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सर्वाधिक यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, एक हाती सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर गेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून ते सध्या भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांना मुंबई महानगरपालिकेवर होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं होतं. पण मित्रांनो, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये कितीतरी वर्षांनी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदासुद्धा त्यांना या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 84 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे बाहेर गेले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो त्यांच्यासोबत या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, 82 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना याच्यापेक्षा जास्त जागा मिळणार आहेत की कमी जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे जाणून घेऊया. कारण मित्रांनो, त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आल्यामुळे याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत राजसाहेब ठाकरे आल्यामुळे याचासुद्धा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा 31 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या सर्व प्रकारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला महाराष्ट्रामध्ये अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र होते आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये इतक्या तर त्यांना जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 7 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची युती झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा 8 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, ही निवडणूक ही अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे तर एकत्र आहेतच, पण त्याचबरोबर मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही मुंबई महानगरपालिकेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही पक्षांना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्यामध्ये जर म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या 15 तारखेला जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 ते 5 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या त्याच्यापेक्षा 2-3 जागा या निवडणुकीमध्ये कमी होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे.
10 ते 15 जागा म्हणजे त्यांना अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना म्हणावं इतकं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्याच्या अगोदरच म्हणजेच मित्रांनो 15 तारखेला जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 7 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना त्यांना 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोघे वेगळे होऊन सुद्धा त्यांना 7 जागा म्हणजे चांगल्या प्रकारच्या जागा या त्यांना या निवडणुकीमध्ये मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार हे सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेले 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे शरद पवार यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या युतीने मुंबई महानगरपालिकेवर होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 7च जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतक्या काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला जितक्या जागा मिळाल्या आहेत तितक्याच जागा या शरद पवार यांच्या सुद्धा पक्षाला मिळाल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, दोघांना तितक्याच जागा या मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे हे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांना मुंबई महानगरपालिकेवर होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्याच्या अगोदरच म्हणजेच मित्रांनो 15 तारखेला जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 20 ते 30 जागा म्हणजेच मित्रांनो त्यांना चांगल्या प्रकारचं यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमधील काही आजी माजी नगरसेवकांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केले होते. म्हणजेच मित्रांनो, 40 ते 50 नगरसेवकांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करूनसुद्धा त्यांना 20 ते 30 जागा म्हणजे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर अपयशच मिळालं असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर मुंबई महानगरपालिकेवर नेमकं चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 7 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळे त्यांना याचा फायदा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा मुंबई महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 82 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 40 ते 50 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये मोठं अपयश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 82 जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये 40 ते 50 जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे यांना याचा परिणाम झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 15 तारखेला जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कितीतरी वर्षांनी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, नेमकं काय होणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की त्यांना येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या युतीने 90 ते 100 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना या पक्षाची एक हाती सत्ताही येणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर त्यांचीच सत्ताही मुंबई महानगरपालिकेवर येणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मुंबई महानगरपालिकेवर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता येईल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरंच त्यांना इतकं कमी यश मिळेल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.